गेल्या पाच ते सहा महिन्यापासून मानधनाविना उपाशी राहून काम करावं लागत असल्याचा प्रकार समोर आलाय. ग्रामपंचायत संगणक परिचालक यांचे मानधन रखडले, याला जबाबदार कोण? कोण सोडवणार संगणक परिचालक मानधनाचा प्रश्न? संगणक परिचालक निगडीत असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज. संगणक परिचालक संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात. महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायतीचे सर्व संगणक परिचालक यांच्या जीवावर डिजिटल महाराष्ट्र म्हणून घोषित केला जातो. तोच संगणक परिचालक आज गेली पाच ते सहा महिन्यापासून मानधनाविना उपाशी आहे. यात संगणक परिचालक यांच्याकडून ऑनलाईनच्या माध्यमातून ग्रामपंचायतीचे कामकाज, ग्रामस्थांना विविध प्रकारचे दाखले देणे, पत्रव्यवहार करणे, प्रस्ताव तयार करणे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना, ॲग्रीटेस्क योजना, पी एम किसान योजना, प्रधानमंत्री आवास योजना, माझी वसुंधरा अभियान राबवणे अशा प्रकारच्या विविध शासकीय योजना गावगाड्यातील तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम संगणक परिचालक प्रामाणिकपणे करतात. शासकीय योजनांची वेबसाईट दिवसा चालत नसल्याने रात्रभर बसून ऑनलाईन माहिती भरण्याचे काम करतात. यात संगणक परिचालक यांचे भवितव्य आज अंधारात आहे. सध्याच्या महागाईच्या काळात पैशाविना जगणे अवघड असताना ग्रामपंचायतमधून मानधनासाठी पूर्ण वर्षाची रक्कम एकदाच जिल्हा परिषद स्तरावर वर्ग करूनही संगणक परिचालक यांना दरवेळी सहा महिन्यापासून मानधनाची वाट पाहावी लागते. वाट पाहूनही एक ते दोन महिन्याचे मानधन दिले जाते, तेही निश्चित वेळेवर मिळत नाही. त्याचबरोबर सध्या वाढता कामाचा ताण असून संगणक परिचालक यांना वरिष्ठ अधिकारी व नेत्यांकडून कामाचा दबाव, पगार वेळेवर न मिळणे, पगाराशिवाय दिवसावर रात्रभर काम करणे, जी कामे ऑपरेटर यांची नाहीत ती कामे करणे या अडचणींना सामोरे जावे लागत असून या महागाईच्या युगात जगायचे कसे, कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा कसा हा प्रश्न संगणक परिचालक यांच्यापुढे उभा आहे. तरी संगणक परिचालक यांचे थकीत मानधन लवकरात लवकर करून महिन्याच्या निश्चित तारखेला मिळावे अशी मागणी राज्यातील सर्व संगणक परिचालक यांच्या वतीने श्री उमेश जावीर अध्यक्ष तासगाव तालुका संगणक परिचालक संघटना, श्री मनोज खाडे उपाध्यक्ष, तसेच सौ प्रियांका पाटील महिला उपाध्यक्ष, सर्व तालुका संघटना पदाधिकारी, त्याचबरोबर सांगली जिल्हा संघटनेचे अध्यक्ष श्री रणजित पाटील, जिल्हा उपाध्यक्ष श्री विकास घाटगे, जिल्ह्यातील संगणक परिचालक संघटनेचे सर्व तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, संगणक परिचालक यांच्याकडून करण्यात येत आहे. अन्यथा संगणक परिचालक संघटनेचे राज्य अध्यक्ष श्री सिद्धेश्वर मुंडे तसेच संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा श्री उमेश जावीर अध्यक्ष संगणक परिचालक संघटना तासगाव तालुका यांच्याकडून देण्यात येत आहे. विशेष प्रतिनिधी तासगाव, सांगली.
नमस्कार, मी उमेश जावीर, तासगाव तालुका संगणक परिचालक संघटना अध्यक्ष या नात्याने या माध्यमाच्या माध्यमातून आपणा शासनाला विनंती करू इच्छितो, या संगणक परिचालकाच्या जीवावर आपण डिजिटल भारत म्हणून घोषित करता, हा संगणक परिचालक आज कुठेतरी उपाशी आहे. या संगणक परिचालकाच्या मानधनासाठी ग्रामपंचायत स्तरावरून जिल्हा परिषद स्तरावरती पूर्ण वर्षाची रक्कम अदा केली जाते, तरीही सुद्धा या संगणक परिचालकाला सहा सहा महिने मानधन मिळत नाही, वेळेवरती मिळत नाही. शासनाच्या असणाऱ्या काही शासकीय योजना, शासकीय वेबसाईट दिवसा चालत नसल्यामुळे रात्रभर बसून संगणक परिचालकाला काम करावे लागते. रात्रभर स-, संगणक परिचालक काम करत असताना हा संगणक परिचालक आज कुठेतरी अंधारात असल्याचे दिसत आहे. त्यामुळे या शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण या संगणक परिचालकाला वेळेत मानधन, त्याचबरोबर निश्चित तारखेला मानधन द्यावे. सध्या वाढता कामाचा ताण लक्षात घेता संगणक परिचालक यांना वरिष्ठ अधिकारी त्याचबरोबर नेत्याकडून दबाव येत असतो. त्याचबरोबर कामावर वेळेवर पगार वेळ पगार वेळेवर न मिळणे, पगाराशिवाय रात्रभर रात्रंदिवस काम करणे, या महागाईच्या युगात जगायचे कसे, उदरनिर्वाह करायचा कसा, हा प्रश्न संगणक परिचालक यांच्या पुढे उभा आहे. तरी संगणक परिचालक यांचे थकीत मानधन निश्चित तारखेला मिळावे अशी मी सांगली जिल्हा अध्यक्ष रणजित पाटील तसेच आमचे राज्याचे अध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विनंती करीत आहे. अन्यथा आपण मानधन वेळेत न केल्यास राज्याध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे तसेच जिल्हाध्यक्ष रणजित पाटील यांच्यामार्फत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रस्ते सर्व राज्यातील सर्व संगणक परिचालक रस्त्यावर उतरून आंदोलनाचा मार्ग स्वीकारू.